महाराष्ट्र राज्याला दुजाभावाचे सापत्न वागणूक देणाऱ्या केंद्र शासनाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला जाहीर निषेध आणि निदर्शने उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर केंद्र शासनाच्या विरोधात तीव्र घोषणा देऊन केंद्र शासनाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवार गट जाहीर निषेध करण्यात आलेला आहे व निदर्शनेही करण्यात आलेली आहेत पाहूया घोषणाबाजी महाराष्ट्र सरकार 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 सांगितलं या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः देशाची जगाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईला आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारनं महाराष्ट्राला वाटाण्याच्या अक्षता दिलाय या महाराष्ट्रातल्या जे शेतकरी आहेत सोयाबीन कांदा याची कुठलीही केंद्र ना वाढवली नाही त्याच्या आज आम्ही हे आंदोलन प्यार लाडू आणि महाराष्ट्रातल्या जनतेला गाडू ही केंद्र सरकारची भूमिका महाराष्ट्रातल्या सामान्य माणसावर अन्याय करणारी आहे त्या केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आजचं आमचं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं धाराशिव उस्मानाबादच्या वतीनं हे निदर्शन निषेध करत आहोत आम्ही केंद्र सरकारचा निषेध करतो जर सरकारनं अशी सापत्न वागणूक जर या पुढच्या काळामध्ये चालू ठेवली तर केंद्र सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही एवढंच या प्रसंगी या आपल्या देशाचा अर्थसंकल्प देशासमोर मांडला गेला आपण बघितलंय की महाराष्ट्रामध्ये जे काही ऍक्टिव्हिटी केंद्र सरकारच्या वतीने करायला पाहिजे जे काही निधी द्यायला पाहिजे ते न देता फक्त ज्यांच्या जीवावर हे सरकार चालू आहे म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यालाच वेगळा निधी दिला खरं म्हणजे देशातलं सगळ्यात मोठं सेंटर जे टॅक्स देशाला देतं ते आहे मुंबई या मुंबईमधनं टॅक्स घेता त्या मुंबईला परत काहीच देत नाही महाराष्ट्राला तुम्ही काहीच देत नाहीत ही जी भूमिका आहे केंद्र सरकारची ही जनता निश्चितपणे डोक्यात ठेवल येणाऱ्या विधानसभेला या, या बाबतीत निश्चितपणे जनता हा रोष दाखवून देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि केंद्र सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे हे पाहता आपण पाहतोय नीटच्या परीक्षेचा काय गोंधळ झालाय लाखो लोकांचे भवितव्य मुलाचे भवितव्य अंधकारमय झालेले आहे कित्येक ठिकाणी घोटाळे झालेले आहे वेळवेगळ्या परीक्षेमध्ये सगळीकडे घोटाळे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि त्यांच्या बदलब्च्याकडून चालू आहे अशा या केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या या पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही आज कार्यकर्ते कलेक्टर ऑफिस समोर या ठिकाणी जे आंदोलन करत आहोत ते आंदोलन प्रामुख्यानं कालच्या झालेल्या बजेट आणि केंद्र सरकारची महाराष्ट्राची जी भूमिका याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन करत आहोत या पुढील काळातही असेच आंदोलन निश्चितपणे या पक्षाच्या वतीने केली जातील याची ग्वाही देतो